आमचे गिरीश भैया या सर्वांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे या शाळेला ज्यांनी आपली शाळा मानून या लेकरांसाठी प्रत्येक वेळा शाळेत आल्यानंतर एकच शब्द दिला आहे की काय लागतं. वाढदिवस खूप लांब आहे आमच्या बाळूभैयाचा, तरी सुद्धा आज पहिल्या भेटीत आलेला एवढंच त्यांनी स्पष्ट म्हणलं की काय पाहिजे आपल्याला. भाऊ पंधरा वर्ष झाले शाळा कायम नामदान तत्वावर चालू आहे आणि आताच तुम्हाला बोलल्याप्रमाणे आता एवढ्या चांगल्या आज सगळे एवढे प्रमुख अतिथी लाभलेले आहेत की आमच्या मंत्री महोदयाचे दोन्ही राईट हँड जवळपास आज आमच्या शाळेत आहेत असं म्हणायला काही आज या शाळेत जवळपास सर्व आमचं मंत्रिमंडळ जणू काही विराजमान झालेलं आहे अशी शाळा भरून गेली आहे. प्रत्येक पक्षाचे प्रत्येक चांगल्या उपक्रमात सामाजिक कार्यात काम करणारे सगळे व्यक्ती आज शाळेत उपस्थित झाले. कोणत्या गावाला निमित्ताने तुम्हाला या दिव्यांगाच्या शाळा, ज्या की दिव्यांगाच्या शाळा म्हणलं की बोगस शाळा किंवा तिथं काहीच राहत नाही अशा नाव खराब झालेल्या शाळा, तिथं स्वतः प्रत्यक्ष तुम्ही जेव्हा पाहता, आमचे वडील श्री उमाकांतरावजी तपशाळे हे स्वतः वारकरी संप्रदायिक असल्यामुळं एवढ्या मध्यवर्ती ठिकाणी असून सुद्धा एखादी इंग्रजी माध्यम न चालवता पहिल्या दिवशीपासून एकच शब्द दिलेला आहे, नाही आपल्या अगोदरपासूनच दिव्यांग क्षेत्रात आपण आहोत तर आपल्याला दिव्यांग क्षेत्रातच काम करायचं. त्याप्रमाणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं चालू आहे. पण आमच्या आरड सरांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे जानेवारीच्या पहिल्या दिवसापासून म्हणजे नवीन वर्षाची सुरुवातच तळेगावकर परिवाराच्या वतीनं गेली सात ते आठ वर्ष झालं चालू आहे. ती पहिल्या दिवशीचा पहिला गोड त्यांच्या घरातून येणार म्हणजे येणार. अशा प्रमाणे या प्रत्येक व्यक्ती जे शाळेला आले ते जोडत गेले. आज जो मुलांनी ड्रेस घातलाय हा सुद्धा माननीय तहसीलदार साहेबांनी शाळेला जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त एक सहज भेट दिली होती. विशेष करून त्या दिवशी मंत्री महोदय उदगीरमध्ये होते आणि त्यांनी आम्हाला फक्त दहा मिनिटाचा वेळ दिला होता. तहसीलदार साहेब शाळेमध्ये कधी रमून गेले साहेबांनाही कळालं नाही आणि दहा मिनिटाचे दीड तास दोन तास कधी झाले हे साहेबांनाही समजू शकलं नाही. एवढा वेळ तहसीलदार साहेबांनी शाळेला दिला आणि त्यानंतर स्वतः वैयक्तिक एका दिवशी बोलून घेऊन या विद्यार्थ्यांना आपल्याला सव्वीस जानेवारीला ड्रेस द्यायचा आहे हा सांगून बोलून घेऊन सगळ्याचे माप मागून घेऊन ड्रेस पाठवून दिलेला आहे. एवढे प्रेम करणारे हे कर्तव्यदक्ष अधिकारी असतील, हे आमचे सर्व मान्यवर असतील व सर्व मित्रमंडळी असतील, या सर्वांमुळे हे चालू आहे. आणि आता बाळूभैयांना आम्ही तोच शब्द मागितला की भैया, आता आम्हाला एखादी भेट न देता आम्हाला सर्वांनाच एक चांगली मोठी भेट द्या. भैयाने लगेच शब्द दिला की आपण भाऊकडे जाऊन पुढील सर्व गोष्टी आपण पुढे बसून करून घेऊ, ह्या गोष्टी बोलण्यावर होत नाहीत, पण ते काम मी नक्की करून देतो एवढा त्यांनी शब्द दिला. आणि तुमच्याकडून जसं तुम्ही आज हा वाढदिवस साजरा केलाय, तुम्ही पाहत असाल या लेकरांना एक तर काहीच नाही, म्हणजे त्यांच्या घरी काय परिस्थिती आहे आम्ही एकेकाची सांगायला बसलो तर एवढी विचित्र अवस्था आहे काही काही जणांची. आता काल एक विद्यार्थी गावाकडे गेलाय, आई वडील दोन्ही शिक्षक असून सुद्धा पालकांची परिस्थिती म्हणजे मानसिकता नाही की यांना घरी ठेवावं. पण आपला टीचिंग स्टाफ असेल, नॉन टीचिंग स्टाफ असेल, ह्या सर्वांच्या एक अथक प्रयत्नातून, अथक कष्टातून हे सर्व उभं राहतं. आणि त्याच उभ्या या प्रसंगाला पंधरा वर्ष पूर्ण झाले. काल अधिवेशनामध्ये आठ तारखेला जेव्हा बोलणं झालं तेव्हा माननीय मंत्री महोदयांनी शब्द दिला की दिव्यांग शाळा एकदा तुम्ही जाऊन पहा, तुम्हाला एक तास सुद्धा त्यांची सेवा करणं होणार नाही. म्हणजे प्रभू श्रीरामाला चौदा वर्ष वनवास होता, त्याच्यानंतर त्याला सुद्धा एक वर्ष जास्त झाला, आम्हाला पंधरा वर्ष झाले. कदाचित इतर शाळा म्हणजे दुसऱ्यावर नाव ठेवणं योग्य नाही, पण ज्या काही चुकीच्या शाळा असतात त्यामुळं कदाचित चांगल्या शाळांना सुद्धा अशी भोग भोगावे लागत असतील. पण आमच्या साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडून होईल तेवढं चांगलंच करायचं आणि ज्या गोष्टी आपल्याला मॅक्झिमम देता येतील त्या गोष्टी करायच्या. तुम्हाला दिव्यांग क्षेत्रामध्ये कुठल्या शाळेमध्ये संगणक दिसणार नाहीत, पण ते संगणक आपल्या शाळेत चालू झाले. संगणक चालू झाल्यानंतर सहज बाळूभैयांनी भेट दिली आणि ही जागा रिकामी का ठेवली विचारलं तर त्यांना मी म्हणलं की जागा रिकामी आहे, पुढे भविष्यात मुलींसाठी काहीतरी करायचं आहे. त्यांनी लगेच शब्द दिला, मुलींसाठी काय करायचं आणि नेमकं काय आहे डोक्यात? आम्ही म्हणलं शिलाई मशीन वगैरे काहीतरी आहे. तर शिलाई मशीन त्या मशीनच्या उद्योजकाला बोलून घेऊन त्यांना सांगितलं की तू शाळेत जा, त्यांना किती लागतंय, कसं लागतंय व त्या कशा प्रकारच्या मुली आहेत त्या हँडल कशा करू शकतात हे स्वतः पाहून घे. आणि त्यानंतर त्याला तिथंच शब्द दिला की तुला जे करायचं ते त्या पद्धतीनं चांगल्या जास्तीत जास्त चांगल्या मशीन्स त्यांना उपलब्ध करून दे. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य दिव्य असा कार्यक्रम घेऊन त्यांनी त्या एक स्वतःच्या मुली समजून या लेकरांसाठी चार शिलाई मशीन्स या शाळेला भेट दिल्या. अशा प्रत्येक एका आपल्या या मित्र परिवाराने या शाळेला मित्र चांगलं म्हणून ही शाळा अविरतपणे चालू आहे. तरी प्रत्येक आम्ही एवढं मात्र नक्की सांगू इच्छितो की एकदा या शाळेला आलेला व या शाळेला भेट देऊन गेलेला व्यक्ती हा आमचा होतो, एवढा आम्ही तुम्हाला शब्द देतो. आणि आज कार्यक्रम आहे म्हणून नाही, तुम्ही कधीही या, ही स्वच्छता किंवा ही शिस्त आमचे कर्मचारी कधीही बिघडू देणार नाहीत हे नक्की. आज सर्वप्रथम इथून सुरुवात जेव्हा सतीश पाटील यांनी केली की स्वतःचे वाढदिवस असतील, माननीय चंद्रशेखरजी भोसले साहेबांचा पुण्यतिथीचा कार्यक्रम असेल, या अशा कार्यक्रमातून हळूहळू हळू हे इथपर्यंत वाढत गेलं की आज प्रत्येकाला छोटा ना मोठा कार्यक्रम आपल्या लेकरांसोबत, या दिव्यांग लेकरांसोबत साजरा करावा वाटतो. अंकुश भैया या लेकरांना म्हणजे डोक्यावर घेऊन नाचतात, इथपर्यंत ह्या लेकरावर प्रेम आहे. प्रत्येक कार्यक्रमात त्यांच्या डोळ्यातून जे अश्रू असतात ते फक्त या मुलांसाठी असतात. बाळासाहेबांना तुम्ही कधी रडलेलं पाहिले का नाही माहित नाही, पण राखी पौर्णिमे दिवशी राखी बांधताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू होते आणि पुढे तर राखी पौर्णिमेचा कार्यक्रम चालू होता. एवढी ही भावनिक शाळा, पण तुम्ही जेव्हा यांना साथ घालता, जेव्हा स्वतः लक्ष देता तेव्हा हे लक्षात येतं. या अशा पद्धतीनं ही शाळा चालू आहे. ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना आहे की असंच आपल्या सर्वांचं या मित्र परिवाराचं प्रेम कायम राहो. आमच्या या शाळेमध्ये आपण या वाढदिवसानिमित्त इथं उपस्थित झाला त्याबद्दल आणखीन एकदा वाढदिवस ज्यांचा आहे त्यांचे सतीश पाटीलजी, शहाजी भैया पाटील व गिरीश भैया यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व आमचे बाळू भैया, टिंकू भैया, अंकुशजी या सर्वांना या वाढदिवसानिमित्त आपण उपस्थित झाला त्याबद्दल व इतर सर्व मित्रमंडळींचं, मान्यवरांचं मी आपण आलात त्याबद्दल आभार मानतो आणि लगेच जेवणाचा.